नमस्कार मंडळी, मी आपले आरोग्य मित्र डॉक्टर सुजाता नाईक. आजची आपली आरोग्य टीप. नवीन वर्ष, नवीन महिना, नवीन तारीख, सगळंच नवीन, पण वर्षानुवर्ष आपली रेझोल्युशन्स मात्र एक तारखेची तीच राहतात. म्हणजे आपले संकल्प जे आपण सोडतो ते तेच असतात जवळजवळ. आणि ते सामान्यतः असे असतात की मी आता जानेवारीपासून डायटिंग सुरू करणार आहे, या महिन्यापासून, नवीन वर्षापासून मी आता कामाचा स्ट्रेस कमी घेणार आहे, मी आता व्यायाम अधिक करणार आहे, मी जिमची मेंबरशिप जॉईन करणार आहे, मी योगाचा क्लास जॉईन करणार आहे. हे जवळजवळ प्रत्येकाचेच थोड्याफार फरकाने अशा तऱ्हेचे रेझोल्युशन्स असतात. But resolutions are meant to be broken. संकल्प सोडायचे असतात आणि नियम मोडायचे असतात. पण आपल्याला जर आरोग्यासाठी आपल्या जर नियम चांगले पाळायचे असतील तर त्या बाबतीत छोट्या छोट्या टिप्स न्यू इयर रेझोल्युशनसाठी या टिप्स आहेत. पहिलं म्हणजे कोणतेही अवास्तव नियम घालायचे नाही. आपल्या आवाक्यातल्याच आपण असे रेझोल्युशन्स करू शकतो. कोणतीही गोष्ट आपल्याला जर शक्य नसेल काही काळानंतर तर ती फार काळ टिकत नाही. त्याच्यामुळे छोटे छोटे नियम करायचे. पहिला नियम म्हणजे आपण हा करू शकतो व्यायामाच्या बाबतीत. आपण हे ठरवू शकतो की ज्यांना जिमला जाणं शक्य नाही त्यांनी आठवड्यातनं तीन दिवस फक्त वॉक करायचा, तोही फक्त वीस मिनिटं. किंवा मग मी रोज मी चौथ्या मजल्यावरती राहतो आणि मी लिफ्टनी वर जातो, ते न करता उद्यापासून मी जिना जिन्यानी वर खाली जात जाईन. किंवा मी माझी मोटरसायकल किंवा आपली टू व्हीलर किंवा फोर व्हीलर ऑफिसजवळ पार्क करतो, त्याच्यापेक्षा मी अर्धा किलोमीटर लांब पार्क करत जाईन आणि उरलेला जो रस्ता आहे शिल्लक तो मी चालत जाईन. असे छोटे छोटे नियम आपण करू शकतो. किंवा मग मी संध्याकाळच्या वेळी आठवड्यातनं दोनदाच फक्त घरी घरीच व्यायाम करीन किंवा ऑनलाईन क्लास जॉईन करून दोन किंवा तीन वेळा आठवड्यातनं व्यायाम करीन. असे छोटे छोटे नियम तुम्ही घाला आणि बघा, ते आत्ता जरी असे क्षुल्लक वाटले की अरे एवढ्या ह्याच्याने काय होणार आहे, आपल्याला काहीच व्यायाम होणार नाही, पण नियम घालणं खूप सोपं, नियम पाळणं अवघड आहे खूप. तर तुम्ही हे करून बघा. दुसरी गोष्ट डायटिंगच्या बाबतीत, मी भातच बंद करीन, मी आता पोळीच बंद करीन, मला वीस किलो कमी करायचं आहे, असले नियम घालण्यापेक्षा छोटे नियम करा की ह्या जानेवारी महिन्यापुरता तरी निदान मी बाहेरचं खाणार नाही, हॉटेलमधलं खाणार नाही, किंवा या महिन्यापुरता मी गोड बंद करीन, किंवा फक्त एका महिन्याचं रेझोल्युशन करायचं. कारण ते एकदा तुम्ही साध्य केलं की तुम्हाला हुरूप येईल, तुम्हाला थोडासा कॉन्फिडन्स तुमचा वाढेल की मी याच्या पुढचं पण करू शकेन. तुम्ही पहिल्याच महिन्यात जर मी दहा किलो कमी करायचं ठरवलं आणि तुमचा एक किलोही कमी नाही झाला तर तुम्ही फ्रस्ट्रेट होऊन सोडून द्याल आणि पुढचं तुम्ही करणारच नाही. त्यामुळे पहिल्या महिन्यातच नियम मोडला. असं करण्यापेक्षा असं छोटंसं हे करा. तिसरं म्हणजे तुम्ही एक झोपेच्या बाबतीत, अनेक मंडळी हल्ली त्यांची झोप अपुरी होते, खूप वेळ रात्रीचं जेवण लवकर जरी झालं तरी उगीचच वेळ काढूपणा होतो आणि रात्री झोपायला बारा, साडेबारा, एक, दीड, हल्लीची जनरेशन तर दोन तीन वाजता सुद्धा झोपतात. दुसऱ्या दिवशी सकाळी ऑनलाईन क्लासेस असतात, ऑनलाईन काम असतं आणि झोप अपुरी झाल्यामुळे अख्खा दिवस दुसरा बिघडतो. शिवाय आपल्या आरोग्यावरती दुष्परिणाम होतो, आपले हॉर्मोन्स बिघडतात आणि आपलं डायजेशन बिघडतं आणि वजनही वाढतं. तर हे आपल्याला टाळायचं आहे. त्यामुळे आपण रोज एक करू शकतो की जानेवारी महिन्यामध्ये मी माझी झोपेची वेळ जी आहे ही दहा दहा मिनटं आधी करत जाईन. मी जर पूर्वी बारा वाजता झोपत असेन तर मी आता अकरा वाजून पन्नास मिनिटांनी झोपायला लागेन. मी जर सकाळी सातला उठत असेन तर आता मी सहा वाजून पन्नास मिनिटांनी उठायला शिकेन. हे असे छोटे छोटे तुम्ही जर नियम केले आणि ह्याच्यात अशक्य काहीच नाही, आपल्या आवाक्यात आहे. आणि तुम्ही बघा की एवढे छोटेसे नियम घालून आणि ते पाळून जानेवारी अखेरपर्यंत पहिल्या महिन्यातच तुमचा हुरूप किती वाढतो आणि तुम्ही पुढचं जे वर्ष आहे ते तुमचं कितीही चॅलेंजेस असले तरी तुमचे सगळे मनाचे जे तुमचे तुम्ही ज्या अपेक्षा स्वतःपासून केल्या त्या तुम्ही पूर्ण करू शकाल. Happy new year.